तीनशे पंच्याहत्तरच्या सुपरहिट स्ट्रेचेबल ब्लाऊजच्या डिमांड नंतर आज मी घेऊन आले आणखी रिझनेबल रेटवाले तीनशे पंचवीस वाले तेच चांगल्या क्वालिटीचेच आणि सुंदर असे आकर्षक छान छान लुक देणारे स्ट्रेचेबल ब्लाउजेस. आणि तेही एक्सेल आणि डबल एक्सेलची खूप डिमांड आहे, म्हणून यावेळेचा स्टॉक फक्त एक्सेल डबल एक्सेलच्या मैत्रिणींसाठी आणलेला आहे. पण जर एम आणि एल, एल आणि एक्सेल साईजला अजून व्हरायटी आपल्या तीनशे पंच्याहत्तर मध्ये खूप शिल्लक आहेत, तुम्ही त्यात बुकिंग करू शकता. पण हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न तुम्हाला तीनशे पंचवीस रुपयाला जाणार आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. पहा क्वांटिटी स्टॉक आणलेला आहे, व्हरायटी सहा डिझाईन सहा डिझाईन याच्यात मी इन केलेल्या आहेत आणि त्याही अतिशय छान फॅब्रिकमध्ये, सगळ्या क्रश फॅब्रिकमध्ये आहे. डिझायनर कॉन्सेप्ट राहणार आहे आणि त्याला मल्टीपर्पज यूज करू शकता असा कॉन्सेप्ट यामध्ये. तीनशे पंचवीसचे ब्लाऊज दाखवणार आहेच मैत्रिणीनं, पण या तुम्हाला ऐकून घ्या नीट, एक्सेल आणि डबल एक्सेल साईज फक्त मिळणार आहे. एम एल साईज मात्र तुम्हाला तीनशे पंच्याहत्तर मध्येच मिळेल. आणि सगळ्यात महत्वाचं, जर का तुम्ही सहा ब्लाऊज घेताय तर सहा ब्लाऊज तुम्हाला फ्री शिपिंग मध्ये मिळणार. आणि जर का तुम्ही एक दोन तीन कितीही क्वांटिटी घेताय सहाच्या आत, तर मात्र तुम्हाला पर पीस ब्लाऊजला पस्तीस रुपये चार्ज राहणार शिपिंगचा. सो तुम्ही ठरवा. आणि ब्लाऊज खूप मल्टीपर्पज यूज आहेत, रोजच्या वापरासाठी खूप चांगले आहेत, क्वालिटी बेस्ट देणार आहे मैत्रिणी. जरी तीनशे पंचवीस प्राइस आणली असली तरी क्वालिटी मात्र तुम्हाला चांगलीच देणार आहे. आणि आपला तीनशे पंच्याहत्तरचा ब्लाऊज हा असा आहे की ज्याला तुम्ही पाच वर्ष सहा वर्ष डेली यूज केलं तरी तो खराब होत नाही, म्हणून तो तीनशे पंच्याहत्तरला. आणि हा तीनशे पंचवीस वालाही तुम्हाला खूप लॉंग लास्टिंग टिकणारा ब्लाऊज राहणार आहे. चला मैत्रिणींनो, ब्लाऊजचे डिझाईन दाखवते. क्वालिटी मस्त आहे आणि पीस खूप मल्टीपर्पज यूज येणार आहे. आणि प्रत्येक ब्लाऊज मध्ये पहा तुम्हाला चार चार दोन आठ सात बारा चार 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 पंचवीस जवळपास पंधरा ते वीस कलर तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज मध्ये आलेले आहेत. आता कलर म्हणाल तर तुम्हाला व्हॉट्सअपला जाऊनच कलर बघायला मिळणार आहेत. आता हा आहे, हा ऍक्च्युली पिंक वाईन कलर आहे. या तुम्हाला पंधरा ते वीस शेड अवेलेबल झालेले आहेत. आणि साईज ऐका, एक्सेल आणि डबल एक्सेल फक्त आता साईज मागवलेले आहे, कारण ऑनलाईन इतकी डिमांड आहे एक्सेल आणि डबल एक्सेल ला. पहा दोन्ही साईडला एम्ब्रॉयडरी येणार आहे, स्लीव्हचा इतकं छान डिझाईन येणार आहे आणि लुक त्यामुळे इतका क्यूट दिसणार आहे. हा ब्लाऊज तुम्ही रेग्युलरच्या साडीवर वापरा, डिझायनर साडीवर वापरा, कॉटनवर वापरा किंवा तुमच्या वर्कच्या कोणत्याही फॅन्सी सिल्कच्या साड्या आहेत त्याच्यावरती यूज करू शकता. आणि ह्याला थोडी शाईन असल्यामुळे तुम्ही ऑर्गेन्झा साडीवरतीही ब्लाऊज वापरू शकता.
ज्यांना हा डिझाईन आवडेल त्यांनी याच ब्लाऊजचा मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा आणि यात कोणते कलर आहेत, साईज सांगायची, तुम्हाला एक्सेल लागणार आहे का डबल एक्सेल, आणि मग मी तुम्हाला याचे कलर पाठवेन. तुम्ही आम्हाला यासाठी डीएम करा व्हॉट्सअपवरती, ठीक आहे. आता हा डिझाईन झाल्यानंतर पुढचा डिझाईन वेगळा आहे, पहा तो वेगळा होता, त्याची स्लीव्ह डिझाईन वेगळी होती आणि हा वेगळा. आपण असला क्यूट लुक देणारा ब्लाऊज आहे ना, वाव बघा एम्ब्रॉयडरी छान आहे, कसलं सुंदर ब्लाऊजचं टाईप आहे, हे पॅटर्न आहे. आणि मल्टीपर्पज यूज नेहमीप्रमाणे माझे तर जवळपास सगळे असलेच ब्लाऊज वापरत असतात. त्यानंतरची पुढची डिझाईन व्हॉट्सअपला टाकलं होतं बघा, कोण कोण मैत्रिणी व्हॉट्सअपला ज्यांनी त्यांना हे डिझाईन पाहण्यात आलेले आहेत आणि त्यांनी मला व्हॉट्सअपला ज्या ब्लाऊजला डीएम केलेलं, जास्त डिमांड केलेली, तेच मी प्रकार जास्त आणलेले आहेत. सो पहा सहा डिझाईन तर आणलेले आहेत, छान असं याचं स्लीवचं डिझाईन पहा मैत्रिणींनो, कसलं सुंदर डिझाईन आलेलं आहे स्लीव्हजला, लेहरिया टाईप मध्ये वर्क आहे ह्याचं नाजूक असं विविंगचं आणि छान असं स्ट्रेचिंग चांगलं आहे ब्लाऊजला. आता पुढचा ब्लाऊज, पुढचा ब्लाऊज तर असला सुंदर आहे ना. आणि तुम्ही जर आमच्या दुकानात याल ना तर तुम्हाला दुकानात इतक्या व्हरायटी, म्हणजे स्ट्रेचेबल ब्लाऊज मध्ये मी डिझाईन कमीत कमी दीडशे ते दोनशे प्रकारच्या डिझाईन मी ठेवते आणि त्या आपल्याकडे सुपरहिट चालतात. जेव्हा सात आठ वर्षापूर्वी आपल्या शिवानी साडी शॉप ओपन झालेले ना, त्यावेळी आपण पहिल्यांदा स्ट्रेचेबल ब्लाऊज सेलिंगला आणले होते आणि तेव्हापासून माझे कस्टमर हे ब्लाऊज घेतात. सात आठ वर्ष, हे आता मार्केटमध्ये जस्ट चालू झाले, पण आपल्याकडे सात आठ वर्षापासून हे ब्लाऊज विकले जातात आणि ते तेव्हाचे ब्लाऊज अजूनही मैत्रिणींचे खूप टिकलेले आहेत. ते मला अजूनही सांगतात की आमचे अजून ब्लाऊज छान लागलेले आहेत ताई तुमचे. आणि आपल्याकडे यात स्टार्टिंग रेंज पण मैत्रिणींनो दोनशे पासून आहे, म्हणजे जे फॅन्सी ब्लाऊज आहेत त्याच्यात व्हरायटी खूप सगळ्या ब्रँडच्या आपण ठेवल्या तर त्यात दोनशे पासून व्हरायटी आपल्याकडे आहेत. पण आपले जे चांगल्या क्वालिटीचे आहेत त्यामध्ये तुम्हाला तीनशे, साडेतीनशे आणि तीनशे पंच्याहत्तर अशी व्हरायटी मिळते. आणि हा जो आज आणला आहे हा तीनशे पंचवीस वाला आहे. छान आहे ना ब्लाऊज, वाव बघा याला प्रॉपर मोत्याचं वर्क दिलेलं आहे, स्लीव्हजला एम्ब्रॉयडरी प्लस मोती अशी डिझाईन येणार आहे. मस्त अशी ही पफी स्लीव्ह आहे, ज्याला बॉर्डर पण छान छान दिलेली आहे. फॅब्रिक टेक्स्चर वाला स्ट्रेचेबल आहे आणि लुक एक नंबर देणार आहे. साईज एक्सेल आणि डबल एक्सेल. आता पुढची डिझाईन पहा, डिझाईनच असल्या सुंदर आणल्यात ना मैत्रिणी, इतक्या अनकॉमन डिझाईन आहे तुम्हाला कुठेच मिळणार नाही तशा व्हरायटी डिझाईन आपण घेतलेल्या आहेत ब्लाऊज मध्ये. पहा फॅब्रिक पण खूप छान आलेलं आहे, फॅब्रिक पण स्ट्रेच.
हा फक्त मी तुम्हाला एक नमुना दाखवते, म्हणजे आपल्याकडे हा पॅटर्न आलेला आहे, पण यात कलरही आहेत मैत्रिणींनो आणि व्हरायटी डिझाईन पण आहेत. सो मी एक एक पीस दाखवते, यात तुम्ही मला डीएम करा, कलर कोणता हवाय तो सांगा, मी तुम्हाला कलर चार्ट पण देणार आहे याच्यात. आणि सगळे कलर दाखवणं तर पॉसिबल नाहीये. हा एक पॅटर्न आहे तीनशे पंचवीस मध्ये आणि हा एक बघा, कोणा कोणाला हवा होता हा सुंदर असा मस्त असा एम्ब्रॉयडरी वाला ब्लाऊज. वाव, मला एवढी डिमांड केली मैत्रिणींनी या ब्लाऊजसाठी की आम्हाला आणा आणा, आणि तुम्हाला ह्यावेळी रेट पण छान दिलाय, त्यामुळे लवकर बुकिंग करायचं. साईज एक्सेल एक्सेल. वाव, कसला मस्त ब्लाऊज आहे, दोन्ही साईडने एम्ब्रॉयडरी राहणार आहे, छान छान असा लुक देणार आहे. स्लीव्ह मुळे तर असं भरजरी पण असल्यामुळे स्लीव्हला ब्लाऊज घातल्यानंतरही ते एकदम मस्त असं युनिक आणि छान अट्रॅक्टिव्ह दिसणार ब्लाऊज राहणार आहे. पहा आता जरा मोठे मोठे तुम्हाला कलर दाखवून देते. गोल्डन कलर, ब्लॅक कलर, त्यानंतर बॉटल ग्रीन कलर, त्यानंतर बॉटल ग्रीनच कलर आलेला आहे चुकून. हा pink colour, navy blue colour, wow red colour कसला सुंदर आहे बघा, वाईन कलर. नेक्स्ट हा कॉफी कलर आहे, कॉफी कलर कोणाला हवा होता. त्यानंतर व्हाईट कलर, नेक्स्ट ब्लॅक मध्येच डिझाईन आहे, पिंक, पिंक राणी पिंक आहे, मोरपंखी निळा रंग, पुन्हा एकदा वाईन कलरच आलेला आहे, रिपीटेड कलर आहेत, सुंदर असे पॅटर्न राहणार आहेत. आणि गोल्डन कलरच आहे हा. नेक्स्ट कलर दे, हा काळपट डीप ग्रे आणि ब्ल्यू शेड मिक्स कलर येणार आहे. गोल्डन नको ते, नेक्स्ट दे, हे दे पिंक वाईन कलर दे, तो तो चार नंबरचा, हा तो कर, येस. आणि हा पहा, हा पिंक वाईन कलर आहे. पिंक वाईन कलर पण असला क्लासी लुक देतो आणि स्पेशली ग्रे कलर आहे, ग्रेच कलर राहणार आहे हा. पाहू शकता ह्याचं डिझाईन हे असं राहणार आहे, मोती वर्क वालं ब्लाऊज आहे, ह्याला मोती वर्क आलेला आहे पहा. स्ट्रेक्चर पण आहे ब्लाऊज मध्ये, छान छान असा लुक देणार आहे. हा डीप मेहंदी कलर आहे, मस्त आहे, काळपट हिरवा आणि मेहंदी शेड येतो ना तसा. येलो कलर, प्रॉपर येलो आहे. हा पेस्टल पिस्ता कलर, त्यानंतर आणखीन एक पेट्रोल ब्ल्यू कलर, त्यानंतर हा onion pink colour, next deep असा कॉफी वाईन कलर. हा काळपट नाही, हा प्रॉपर कॉफी कलर आहे. आणि हा पेट्रोल ब्ल्यू कलर, पण त्याच्यात थोडीशी ग्रे शेड मिक्स आहे. तर अशा व्हरायटी आपल्या शिवानी साडीज मध्ये ब्लाऊजच्या आलेल्या आहेत तीनशे पंचवीस मध्ये. तुम्हाला नक्की डीएम करा. एल एक्सेल डबल एक्सेल पर्यंत साईज मिळून जातील.
आता आणला आहे तीनशे पंच्याहत्तर वाल्या डिझाईनचा स्टॉक. यातही आपल्याकडे असल्या सुंदर डिझाईन मिळणार आहेत. खरं सांगू मैत्रिणी, तुम्हाला जर डिझाईन दाखवत बसले ना तर मला खूप वेळ जाईल, पण मी शॉर्ट बट स्वीट अशा लेटेस्ट ज्या नवीन कलेक्शन मध्ये आलेल्या आहेत त्या दाखवते. आता हा पहा, तीनशे पंच्याहत्तर मध्ये कसला सुंदर ब्लाऊज घेऊन आले बघा. दोन्ही साईडला एम्ब्रॉयडरी आहे, क्रशचं फॅब्रिक राहणार आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे आणि हे स्लीव्हजला छान छान अशी डिझाईन आलेली आहे. असलं गोड दिसणार आहे ना हे ब्लाऊज घातल्यानंतर. आणि कलरही मिळून जातील. यात साईज आता कोणत्या शिल्लक आहेत?
X L, double X L.
हा, यामध्ये तुम्हाला एक्सेल, डबल एक्सेल साईज मिळणार आहे. एल पण असे लागतात, असू दे. आणि या हा पहा, आणखीन एक तीनशे पंच्याहत्तर वाला वेगळं डिझाईन. आता तुम्ही म्हणाल फॅब्रिक मध्ये काय फरक आहे, तर ऍक्च्युली आहे हा ब्रँड वेगळा आहे, फॅब्रिक वेगळं आहे. तीनशे पंच्याहत्तर मधली पुढची डिझाईन, कलर मिळणार आहे, साईज एल एक्सेल मिळतील आणि लवकरात लवकर बुकिंग करायचंय. एल एक्सेल वाल्या मैत्रिणींना नाराज करणार नाही, त्यांना पण देणार. <laughs> खूप छान ब्लाऊज आहेत मैत्रिणींना, स्ट्रेचनिंग छान आहे, ब्रँड वेगळा आहे, सो प्राइस वेगळी जाणार आहे, क्वालिटी बेस्ट आहे. आणि अजून एक सुंदर अशी डिझाईन आणलेली पहा, स्लीव्हजला हे पॅटर्न राहणार आहे. मी व्हॉट्सअपला खूप टाकत असते, ज्या मैत्रिणी व्हॉट्सअपला आहेत त्यांना व्हरायटी बघायला मिळतात, ज्या ऑनलाईन फक्त बघणार मग त्या ऑनलाईनच फक्त एवढेच व्हरायटी पाहत राहणार. सो तुम्ही व्हॉट्सअप जॉईन करा. व्हॉट्सअप जॉईन कराल ना त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, कारण व्हॉट्सअपला इतकं कलेक्शन छान छान असतं. हँडलूम साडी असू दे, स्टार्टिंग रेंज असू दे, ऑफर असू दे, पहिला मेसेज व्हॉट्सअपला जातो. सो आम्हाला व्हॉट्सअप जास्त वापरावं लागतं, कारण आमचा तिथे खूप मोठा ग्रुप आहे व्हॉट्सअपला शिवानी साडीचा. तुम्ही पण जॉईन करा मैत्रिणी, म्हणजे तुम्हाला पण रोज नवीन नवीन अपडेट्स मिळतील. Thank you.